बाजारामध्ये जास्वंदाचं तेल जे आहे ते किती महाग आहे आपल्या सर्वांना माहित आहे. ऑनलाईन तुम्ही चेक करू शकता, ऑनलाईन सुद्धा खूप जास्त महाग आहे. पण खरंच हे तेल जे आहे ते खूप सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी बनवू शकतो. आता हे जास्वंदाचं तेल कसं बनवायचं हे पाहू आणि त्यानंतर पाहू की कसं लावायचं. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. खूप साध्या सोप्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये आपण जास्वंदाचं तेल कसं बनवायचं हे पाहणार आहोत. जास्वंदाचं तेल बनवण्यासाठी मोजक्या 4 वस्तूंचा आपण इथं वापर करणार आहोत. तर बघा, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची वस्तू जी लागणारी आहे ती आहे जास्वंदाची फुलं. आता असं काहीच नाही की तुम्हाला जास्वंदाची जी फुलं आहेत ती फ्रेशच घ्यावी लागतील असं काही नाहीये. तर तुम्ही सुकलेली फुलं घेऊ शकता, वाळलेली फुलं घेऊ शकता. जर शक्यच नाही, फुलं मिळतच नाही तुमच्या आजूबाजूला, तर तुम्ही काय करू शकता, जास्वंदाच्या फुलांची पावडर ऑनलाईन मिळते ती खरेदी करू शकता. मी टॅग केलेला आहे, तुम्हाला जर माहित नसेल तर व्हिडिओ इथं संपतो आपला. त्याच्या खालच्या साईडला तुम्हाला टायटल दिसेल मोठ्या अक्षरामध्ये आणि टायटलच्या शेजारी किंवा तिथंच आजूबाजूला कुठेतरी प्रोडक्ट्स म्हणून दिसेल, तिथं तुम्हाला क्लिक करायचंय. म्हणजे मी ज्या पण वस्तू वापरलेल्या आहेत त्या लिंक पर्यंत तुम्ही पोहोचू शकता. आणि चांगल्या क्वालिटीची जास्वंदाची पावडर कोणती आहे ती मी टॅग केलेली आहे. तर बघा, फुलं जर नाही मिळाली तर, फुलं मिळाली तर खूप चांगली गोष्ट आहे, फुलं घ्या, जेवढी फुलं मिळतील तेवढी घ्या. इथं मी 125 ग्राम तेल बनवणार आहे, त्या हिशोबाने 2 ते 3 फुलं पुरेशी आहेत. तर जेवढी पण माझ्याकडे आहेत तेवढी मी फुलं घेतलेली आहेत. त्यानंतर आपल्याला नुसती फुलं घ्यायची नाहीये, तर आपल्याला पानं सुद्धा घ्यायची आहेत. म्हणजे जास्वंदाच्या झाडाची पानं सुद्धा आपल्याला हवी आहेत. 7 ते 8 पानं घ्या. त्यानंतर बघा, आपल्याला तिसरी वस्तू जी लागणारी आहे ती म्हणजे कढीपत्ता. कढीपत्त्याने केस गळती थांबते, आपल्या सर्वांनाच माहित आहे, त्यामुळे कढीपत्ता सुद्धा नक्की घ्या. तर या 3 वस्तू आपण घेतलेल्या आहेत. लोखंडाची कढई महत्वाची गोष्ट जी आहे ती लोखंडाची कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये या तिन्ही वस्तू मी घातलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये खोबऱ्याचं तेल घालायचं आहे. बरेच जण म्हणतील दुसऱ्या तेलामध्ये बनवता येत नाही का? बनवता येतं, पण खोबऱ्याच्या तेलामध्ये हे जे तेल आपण बनवतो ते जास्त इफेक्टिव्ह होतं, त्यामुळे खोबऱ्याचं तेल घ्या. 125 ग्राम मी इथं घेतलेलं आहे खोबऱ्याचं तेल आणि सर्व वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित बुडतील इथपर्यंत, वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित तेलामध्ये बुडतील इथपर्यंत आपल्याला तेल घ्यायचंय. साधारणतः 125 ग्राम मी तेल घेतलं आहे आणि त्यानंतर ही जी कढई आहे ती गॅसवरती ठेवायची आहे. स्लो गॅसवरती हे जे तेल आहे ते बनवायचं आहे. थोडासा वेळ लागेल, 5 ते 6 मिनिटाचा वेळ लागेल. आणि त्यानंतर ह्या ज्या आपण आतमध्ये वस्तू घातलेल्या आहेत त्या कुरकुऱ्या होतील. त्यानंतर तुम्हाला समजून घ्यायचं आहे की तेल जे आहे ते बनलेलं आहे. वस्तू चेक करू शकता तुम्ही, चमच्याने वगैरे हात घालू नका, तर चमच्याने वगैरे चेक करा. ह्या ज्या वस्तू आहेत म्हणजे जी पानं आहेत, कोरफडी माफ करा, जास्वंदाची पानं जी आहेत किंवा कढीपत्ता जो आहे तो कुरकुरीत झाला की समजून जायचं की आपलं तेल जे आहे ते तयार आहे. पण लक्षात ठेवायचं, थोडा जरी गॅस तुम्ही मीडियम किंवा फास्ट केला तर ह्या ज्या वस्तू आहेत आपण घातलेल्या त्या जळू शकतात. त्यामुळे लक्षपूर्वक इथं वेळ द्यायचा आहे. 5 ते 6 मिनिट खूप जास्त वेळ नाहीये, तर 5 ते 6 मिनिट तुम्हाला गॅस समोरच उभं राहायचंय आणि व्यवस्थित हे तेल बनल्यानंतर मग गॅस बंद करून टाकायचंय. रात्रभर हे जे तेल आहे ते कढईतच राहू द्यायचंय आणि सकाळी उठून तुम्ही गाळून हे वापरामध्ये घेऊ शकता. अशा साध्या सोप्या पद्धतीने हे तेल आपण बनवून तयार केलेलं आहे. आता लावायचं कसं बघा, स्वच्छ केसांना हे तेल लावायचं आहे. केस जेव्हा धुतलेले असतील किंवा जरी थोडेफार घाण असले तर चालते, पण खूप जास्त केसांमध्ये धूळ माती आहे किंवा खूप जास्त घामाने भिजलेले केस आहेत अशा अवस्थेत केसांना तेल लावायचं नाही, तर शॅम्पू करायचं, त्यानंतर तेल लावायचं आहे. व्यवस्थित लावायचा, हलक्या बोटाने मसाज करायचा आणि दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी जसं जमेल तुम्हाला तसं केस जे आहे ते धुवून टाकायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे तेल आहे ते नियमित 3 महिन्यापर्यंत वापरायचं आहे. काहींना 2 महिन्यामध्ये रिझल्ट येईल, काहींना 3 महिन्यामध्ये रिझल्ट येईल, पण या तेलामुळे तुमचा हेअरफॉल थांबणार आहे आणि केस लांब आणि दाट होणार आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी नक्की ट्राय करा. खूप खूप कमी किमतीमध्ये, खूप स्वस्तामध्ये आपण घरच्या घरी अशा पद्धतीचे जे तेल आहे ते बनवू शकतो. माझ्या तेलाच्या रेसिपीना तुम्ही भरभरून प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. खूप चांगले चांगले कमेंट्स येत आहेत, त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.